नमस्कार प्रेक्षकांनो, तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये. तर या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण आता पाहणार आहोत की आता सावली आणि अमृताने छान असा स्वयंपाक केलेला असतो. आत्या आजी आता घास तोंडात घालते आणि बघते तर काय की भाजी एवढी छान झालेली असते आणि ती अमृताचं कौतुक करायला लागते. अमृताचं एवढं छान कौतुक तिनं केलेलं असतं की ती म्हणत असते, साक्षात अन्नपूर्णेचा वास तुझ्या हातामध्ये आहे आणि अगदी घरातलं सगळं काही तूच करत आहेस म्हणून. आणि त्यामुळे हे ऐकून ऐश्वर्याला मात्र खूप राग आलेला असतो. अगोदरच आत्याने तिला उठवून बाजूला उभं केलेलं असतं आणि त्यात आता आणि अमृताचं एवढं छान असं कौतुक ती करत असते. इकडे अमृताला म्हणत असते की अमृता, तू आहेस म्हणून हे घर आहे असं मला वाटत आहे म्हणून, कारण की सगळ्यांना काय हवं नको ते सगळं तुझ्यावरती चालू आहे म्हणून. आणि इकडे आपण पाहतो की हे ऐकून आता ऐश्वर्या तिथून रागाने निघून चाललेली असते. त्यानंतर आपण इकडे पाहतो की आता आजीचं छान असं पोट भरून जेवण झालेलं असतं. आजी सांगत असते की उद्या सकाळी लवकर उठायचं म्हणून आणि जे कोणी उठणार नाही त्याला मी सजा देणार आहे म्हणून, त्यामुळे तुम्ही ठरवा की तुम्हाला किती वाजता उठायचं आहे ते. त्यानंतर आता आजी झोपण्यासाठी तिच्या खोलीमध्ये गेलेली असते. इकडे आजी जाते आणि त्यानंतर बघते तर काय, सारंगच्या रूममध्ये टेबलावरती तिला पैंजण दिसतात आणि आजी जोरात रंग्या म्हणून आवाज द्यायला चालू करते. तर सारंग पळतच अगदी आजीकडे येतो आणि त्यानंतर कानाला हात लावतो आणि त्यालासुद्धा समजतं की आजीच्या हातामध्ये पैंजण आहे ते. आजी त्याला विचारत असते की रंग्या हे काय आहे म्हणून. तर रंग्या म्हणत असतो, म्हणजे सारंग म्हणतो की हे पैंजण आहे अगं आजी. त्यानंतर आजी म्हणते की हो, मला ते कळतंय हे पैंजण आहे ते, पण हे तुझ्या खोलीमध्ये काय करतंय ते, हे कोणाचं आहे म्हणून. आणि त्यानंतर सारंगला काही उत्तर द्यायचं काहीच कळत नाही. आजीच्या या आवाजाने सगळेच घरातले त्याच्या मागोमाग आलेले असतात आजीच्या रूममध्ये. आणि त्यानंतर बबलूसुद्धा आलेला असतो. तर बबलू म्हणत असतो, अगं आत्या आजी, हे माझं पैंजण आहे म्हणून. त्यानंतर आत्या आजी म्हणते, हे तुझं पैंजण कसं काय असू शकतो, तू पैंजण घालतोस का म्हणून. आणि त्यानंतर आत्या आजी म्हणते, मला माहीत आहे की तुम्ही माझ्यापासून काहीतरी लपवत आहात म्हणून. ती म्हणते की तिथे साडी पण कोणाची पडली आहे म्हणून, हे सगळं काय प्रकार चालू आहे. आणि चंद्रकांतजींना ती विचारत असते की हे सारंगच्या रूममध्ये या गोष्टी कशा काय आहेत म्हणून. त्यानंतर चंद्रकांतजीसुद्धा अगं आत्या आजी काय असं तसं बोलत असतात, पण आत्या आजी त्यांचं काहीच ऐकायला तयार नसते. ती म्हणते मला या रूमची चांगली झडती घेतली पाहिजे म्हणून, अशा अजून किती गोष्टी आहेत ज्या या रूममध्ये लपवल्या आहेत, मला पाहायचं आहे म्हणून. आणि आत्या आजी त्या रूमचं कपाट उघडत असते तर त्यामध्ये सावलीच्या सगळ्या ज्या काही वस्तू असतात, साड्या असतात, मेकअपचं सामान असतं, सगळं काही आत्याला दिसत असतं.
आत्या म्हणते की हे सगळं काय आहे म्हणून आणि हे सगळं कोणाचं आहे म्हणून तुम्ही सगळे लोक माझ्यापासून काहीतरी लपवताय म्हणून. आणि त्यानंतर सारंग चंद्रकांतजींना म्हणत असतो, बाबा आता आत्याला सगळं काही खरं सांगायची वेळ आलेली आहे म्हणून. पण चंद्रकांतजी म्हणत असतात, अरे सारंग गप्प बस म्हणून. पण सारंग आता म्हणतो, नाही बाबा, आता यावरती माझ्याकडे काहीच उत्तर नाही आहे, मला आता सगळं खरं सांगावं लागेल, कारण आपण एक खोटं बोललो की आपल्याला खूप खोटं बोलावं लागणार आहे म्हणून. आणि त्यानंतर सारंग म्हणतो, आत्या आजी अगं हे माझी बायको आहे सावली, तिचं सामान आहे म्हणून. आत्या म्हणते, काय तुझी बायको आणि कधी तुझं लग्न झालं म्हणून. तेव्हा सारंग म्हणतो, अगं माझं अशा सिच्युएशनमध्ये लग्न झालं आहे की मी कोणाला सांगू पण शकत नव्हतो. तुला माहीत आहे ना की माझ्या मॉम तिलोत्तमाचा स्वभाव कसा आहे ते, आणि त्यामुळे हे सगळं जे काही घडलं आहे त्यामुळे मॉम तर बिलकुलही खुश नाही आहे म्हणून. आणि माझी बायकोमुळे तिलोत्तमाला किंवा मॉमने अजून तिला या घरची सून मानलेलं नाही म्हणून, तरी देखील आम्ही संसार करत आहोत म्हणून. आणि हे ऐकून आत्याला खूप वाईट वाटत असतं की तिलोत्तमाने अजून त्या मुलीला जी आहे ती घरातली सून मानलेलं नाही आहे म्हणून. मग आत्या आजी म्हणत असते, म्हणजे तुम्ही एवढी मोठी गोष्ट माझ्यापासून लपवून ठेवलीत, मी परकी आहे का तुमच्यासाठी म्हणून. तेव्हा चंद्रकांतजी तिला समजून सांगत असतात आणि जो काही प्रकार घडला आहे तो तिला सगळं काही सांगत असतात. त्यामुळे आपल्या पाहुण्यांमध्ये चर्चा नको म्हणून आम्ही जास्त कोणाला ह्या गोष्टी सांगितल्या नाहीत आणि तुलासुद्धा उगाच या सगळ्या गोष्टींचं टेन्शन नको म्हणून आम्ही तुला हे सगळं सांगितलं नाही. त्यामुळे आत्या आजी कुठेतरी आता तिचं मन वळलेलं असतं. आता हे सगळं चोरून जे आहे ते सावली आणि तारा ऐकत असतात. तर आत्या आजी म्हणत असते, कुठं आहे तुझी बायको, बोलव तिला म्हणून. मग सारंग जो आहे तो सावलीला आतमध्ये बोलवतो. सावलीची आत्याच्या पाया पडते आणि त्यानंतर सावलीकडे बघून आत्याला लगेच समजतं की किचनमध्ये जी विठ्ठलाची मूर्ती ठेवली होती ती तूच आणली आहेस ना या घरामध्ये. तेव्हा सावली भीतच हो म्हणते, कारण सावलीच्या गळ्यामध्ये तिला माळ दिसलेली असते. आणि त्यानंतर ती म्हणत असते की तुझ्या हातामध्ये सुद्धा अगदी अन्नपूर्णा आहे असं मला वाटत आहे, कारण की मला असं वाटते की आजचा स्वयंपाकसुद्धा तूच केला आहेस म्हणून, कारण मी या घरामध्ये कित्येकदा आले आहे, अमृताच्या हातचं मी खाल्लेलं आहे, मला तिच्या हातचं अशी चव याआधी तर कधी लागली नव्हती म्हणून. खरं सांग पोरी, हा स्वयंपाक आजचा तूच केला होतास ना म्हणून. तेव्हा सावलीसुद्धा हो म्हणत असते आणि त्यानंतर ती म्हणत असते की अगदी लक्ष्मीनारायणासारखा जोडा आहे सारंग, एवढी छान तुझी बायको आहे, अशी बायको कोणी लपवून ठेवतं का म्हणून. त्यानंतर सारंगलासुद्धा खूप बरं वाटतं की आत्याने आपल्या बायकोची तारीफ ही मन भरून केलेली आहे म्हणून.
त्यानंतर आता इकडे साराला असं वाटत असतं की आता मला एकटीला गेट हाऊसमध्ये राहावं लागेल की काय, हा सोहम तर काहीच बोलत नाही आहे. मग सारा आपणे आपच डोक्यावर पदर घेते आणि आत्यांच्या पायात येऊन पडते आणि आत्यांना म्हणते, आत्या मलासुद्धा आशीर्वाद द्या म्हणून, मी तुमच्या छोटा नातू सोहमची बायको आहे म्हणून. आणि हे सगळं बघून तर सगळे आता आश्चर्यकारक जे आहे ताराकडे बघायला लागतात, कारण की ताराला असं वाटत असतं की आता मी जर इथे आले नाही तर मला असंच गेस्ट हाऊसमध्ये अडकून राहावं लागेल म्हणून. आणि त्यामुळे तारा स्वतःच आत्यांच्या पायात येते आणि त्यांची माफी देखील मागत असते की माझीसुद्धा ती सिच्युएशन झाली आहे म्हणून, जशी सावलीची झाली आहे, मलासुद्धा तुम्ही सून म्हणून स्वीकार करा म्हणून. त्यानंतर आता आत्या मात्र जास्त चिडते आणि ती चंद्रकांतजींना म्हणायला लागते, अजून किती गोष्टी आहेत ज्या माझ्यापासून या घरामध्ये लपवलेल्या आहेत चंद्या तू. तर चंद्रकांतजी म्हणत असतात, नाही ग आत्या, अजून काही देखील नाही आहे, फक्त या दोनच गोष्टी आहे अशा होत्या की तुझ्यापासून आम्ही लपवल्या होत्या, कारण की तुला उगाच टेन्शन नको म्हणून. त्यानंतर आत्या तिलासुद्धा चांगला आशीर्वाद देत असते आणि त्या दोघींनासुद्धा सांगते की ठीक आहे, आता झालं ते झालं, उद्या आता जन्माष्टमीची आपल्या घरी पूजा आहे, आपल्या घरी आता पाळणा हलला पाहिजे. जेव्हा आता या घरामध्ये मला चांगल्या पद्धतीने व्यवस्थित पूजापाठ करायची आहे, पाळणा हलवायचा आहे, जेणेकरून आता या घरामध्ये आपल्या या वंशाचा दिवा आला पाहिजे. त्यामुळे उद्याची पूजा ही खूप महत्त्वाची आहे आणि ती त्याची सगळी जबाबदारी जी आहे ती सावलीवरती देत असते. सावलीला सांगत असते की तू आणि अमृता दोघींनी मिळून उद्या छान असा स्वयंपाक बनवा, जेणेकरून मला तुझ्याही हातची चव काय आहे ते मला तुझ्या कळेल. आणि हे सगळं ऐकून आता ऐश्वर्याला मात्र खूपच राग आलेला असतो, कारण की पहिल्या दिवसापासून आल्यापासून सावलीची तारीफ घरामध्ये होत आहे, कधी जेवणाची तारीफ, कधी विठ्ठलाच्या मूर्तीची तारीफ, आणि त्यामुळे तिला कुठे ना कुठे असं वाटत असतं की उद्या जर सगळं काही सावलीनं व्यवस्थितपणे पार पाडलं तर ही आत्या जी आहे ती सावलीला या घराची महाराणी बनवून ठेवेल, कारण की तिलोत्तमासुद्धा आत्याच्या पुढे काही बोलत नाही. आणि आत्याने जर तिलोत्तमाला सांगितलं की सावलीच या घरची परफेक्ट सून आहे आणि तीच इथून पुढे या घरची राणी महाराणी आहे, तर तिलोत्तमासुद्धा तिचं मन मोडू शकत नाही. त्यामुळे मला काहीही करून उद्याच्या या सावलीच्या पूजेमध्ये विघ्नही आणायचंच आहे, हा विचार आता ऐश्वर्याच्या डोक्यामध्ये चालू असतो. सकाळी आपण पाहतो की आता सगळेजण उठलेले असतात सकाळी लवकर. ऐश्वर्याला मात्र उठायला खूप उशीर झालेला असतो, त्यावरून सुद्धा आत्या तिला खूप सुनवते. मग ती ऐश्वर्या नाटक करते आणि बघते तर सावलीने जे काही स्वयंपाक असतो तो सगळा छान असा बनवलेला असतो. मग ती ऐश्वर्या काय करते, ती सावलीला सांगत असते की सावली, माझ्या पाय खूप मुरगळला आहे, चमकत आहे म्हणून, प्लीज जाऊन माझ्या रूममधून तू स्प्रे घेऊन येतेस का म्हणून. आणि जशी का सावली बाहेर जाते तशी ऐश्वर्या सावलीने बनवलेल्या प्रसादामध्ये जास्तीचं मीठ घालायला जाते आणि तेवढ्यात हे सगळं दरवाजामध्ये उभं राहून आत्या आजी बघत असते. आणि त्यानंतर आत्या आजी मात्र तेव्हा तिला काहीच बोलत नाही, ती तिथून निघून जाते. आणि त्यानंतर आपण पाहतो की आता इकडे सगळी पूजेची तयारी झालेली असते. पूजेमध्ये आता नैवेद्य दाखवला जातो आणि त्यानंतर नैवेद्यानंतर आता नैवेद्याचा प्रसाद हा घरातील सगळ्यांना दिला जातो. तर आपण पाहतो की नैवेद्याचा प्रसादामध्ये मीठ जास्तीचं नसतं. ऐश्वर्याला सुद्धा धक्का बसतो की आपण तर सगळ्या जेवणामध्ये मीठ टाकलेलं असतं, मग मीठ गेलं कुठे म्हणून. आणि त्यानंतर आत्या आजीनं स्वतः जाऊन दुसरा नैवेद्य हा बनवलेला असतो. तर आपण इकडे आता पाहतो की नैवेद्य वगैरे झालं, आता सगळी पूजा वगैरे व्यवस्थित पार पडल्यानंतर आता आपल्याला आपण बघू शकता की डायनिंग टेबलवरती सगळे जेवणासाठी बसलेले असतात. आणि तेव्हा अमृताने त्या जेवणामध्ये मीठ जास्त टाकलेलं असतं, त्यामुळे अमृता म्हणत असते की आता खरी मजा येणार आहे या सावलीला, तर या आत्या आजी चांगली शिक्षा करेल म्हणून चांगलीच. आणि ती आत्या आजींच्या बाजूला काठीसुद्धा आणून ठेवत असते की जेणेकरून पटकन आत्या आजींना काठी सापडावी आणि सावलीला चांगलेच फटके बसावेत म्हणून. आणि त्यानंतर आपण पाहतो की आता सगळ्यांना जेवण वाढायला सुरुवात होत असते. तर आत्या आजी म्हणत असते, थांब ऐश्वर्याला जेवण मी वाढते आज माझ्या हाताने म्हणून, या घरची मोठी सून आहे ना, मग मला कधीतरी तिचे लाड करायला नको का म्हणून, थांब ऐश्वर्या मी तुला जेवण वाढते म्हणून. आणि ज्या जेवणामध्ये ऐश्वर्याने नमक मिसळलं होतं त्या टोपातलं जेवण आजी ऐश्वर्याला वाढत असते. आणि त्यानंतर सगळे जे आहे ते प्रार्थना करतात आणि जेवायला सुरुवात करते. आज मात्र ऐश्वर्याने प्रार्थना केलेली असते, कारण तिला माहीत असतं की कालचा आपला मार कसा होता ते. आणि त्यामुळे ऐश्वर्या आता जेवायला चालू करते. ऐश्वर्या पहिला घास तोंडात घालते तर तिला एवढ्या मिठाचं जेवण लागलेलं असतं की डायरेक्ट उलटी काढायला सुरुवात करते. आत्या आजी म्हणते, काय झालं गं ऐश्वर्या, तुला काय होतंय नक्की? तर ऐश्वर्या म्हणत असते की आत्या आजी अहो या जेवणामध्ये किती मीठ घातलेलं आहे या मूर्ख मुलगीने. आणि ती सावलीवरती जोरजोरात ओरडायला लागते. सावलीला म्हणते, तुला कळत नाही का, या घरामध्ये येऊन तुला किती दिवस झालेत तरी अजून तुला जेवण कसं बनवायचं हे माहीत नाही का? तू जानबुजकर केलंस ना हे सगळं, तुला माहीत आहे ना आत्या आजी घरात आलेली आहे, त्यांना जास्तीचं मीठ चालत नाही म्हणून, आणि तरीसुद्धा तू ही चुकी केलेली आहेस म्हणून. मला माहीत आहे की तुला जानबुजकर आत्या आजींना त्रास द्यायचा आहे, कारण की त्या शिस्तप्रिय आहेत आणि आपल्या सगळ्यांना शिस्त लावत असतात, तुझ्या नवऱ्यावरती सतत ओरडत असतात, म्हणून बदला घेण्यासाठी हे सगळं करत आहेस ना तू.
त्यावरती आत्या आजी म्हणत असतात की थांब ऐश्वर्या म्हणून, ऐशे मला माहीत आहे की हे सगळं सावलीनं नाही केलं म्हणून, मी तुला त्याचवेळी रंगेहात पकडणार होते, पण मलासुद्धा तुला सांगायचं होतं की स्वतःच केल्यानंतर स्वतःच कसं भरावं लागतं ते, त्यामुळे तू तिच्यावरती बिलकुलसुद्धा ओरडू नकोस. आणि मग ती आजी कमरेला तिचा पदर खोचते आणि बाजूला असलेली काठी घेते आणि ऐश्वर्याकडे जाते आणि तिला म्हणत असते, बोल ऐश्वर्या, तू मीठ मिक्स केलंस की नाही म्हणून. तर ऐश्वर्या भीते आणि म्हणते, नाही आजी, मी नाही मीठ मिक्स केलं म्हणून. आणि त्यानंतर ती म्हणत असते, ऐश्वर्या मी तुला शेवटचं विचारते, मीठ कोणी मिक्स केलं? मग ऐश्वर्या भडाभडा अगदी पोपटासारखं सांगायला लागते की त्यानंतर ती म्हणत असते की हो आजी, मीच हे सगळं केलं म्हणून. आणि त्यामुळे ती नीलला म्हणत असते, बघ नील, तुझ्या माघारी तुझी बायको कशी वागत आहे ते, तू जर हिला ताब्यात ठेवलं असतं तर आत्तापर्यंत हे सगळं काही घडलं नसतं म्हणून. आणि त्यानंतर ती ऐश्वर्या त्या आजींना म्हणत असते, थांबा आजी म्हणून, मी आता या घरामध्ये एक क्षणसुद्धा राहू शकत नाही म्हणून, तुमच्या या असल्या या शिस्तीला कंटाळले आहे मी म्हणून, आणि मी माझ्या माहेरी जात आहे. आणि नीललासुद्धा सांगत आहे की मी माझ्या हे घर सोडून निघून चालले आहे म्हणून. पण आजी तिला थांबवते आणि म्हणते, ऐश्वर्या एक लक्षात ठेव म्हणून, एकदा का तू या घरचा उंबरठा ओलांडलास ना तर मी तुला माघारी या घरामध्ये कदापि घेणार नाही, त्यामुळे तू विचारपूर्वक निर्णय कर म्हणून. आणि त्यानंतर ऐश्वर्या जी आहे ती तिच्या चंद्रकांतजी पप्पांच्याकडे बघत असते आणि पप्पांना म्हणते, हे काय आहे पप्पा म्हणून. तर ती म्हणते, तुझ्या पप्पांना काय विचारतेस, मला विचार म्हणून. आणि म्हणते, काय रे चंद्या म्हणून. तर चंद्रकांतजीसुद्धा मान हलवतात आणि हो ऐश्वर्या असं म्हणत असतात. मग ऐश्वर्या आपली गुपचूप तिथेच उभी राहत असते आणि ती आजी आता सांगत असते की आता आम्हा सगळ्यांची जेवण झाली की ही सगळी खरकाटी भांडी उचलायची आणि किचनमध्ये जायचं आणि सगळी भांडी तू एकटीनेच धुवायचीस. आणि सावली आणि अमृता सगळ्यांना ती वॉर्निंग करते की कोणीसुद्धा आज हिला मदत करायची नाही म्हणून, आणि मी सुद्धा तू पूर्ण भांडी घासल्याशिवाय मी किचनमधून कुठेही जाणार नाही म्हणून. आता या ऐश्वर्याची चांगली चिरलेली असते. आता ही आजी या ऐश्वर्याला काही सोडत नसते. त्यानंतर आता सगळ्यांचं जेवण झालेलं असतं. नीलला मात्र जेवण जात नसतं, कारण की त्याच्या बायकोला आता हे सगळं करावं लागणार असतं आणि तिने एवढी मोठी चुकी केलेली असते म्हणून तो खूपच नाराज असतो, खूपच अपसेट असतो. इकडे आता आपण पाहतो की सगळेजण आता जेवण झाल्यानंतर आपापल्या रूममध्ये गेलेले असतात. सावलीला मात्र खूप वाईट वाटत असतं का, कारण एवढी सारी भांडी ही ऐश्वर्या कशी घासणार म्हणून. म्हणून ती थोडीफार मदत तिला करायला जाते. तर तेवढ्यात नेमकी आत्या आजी तिथे येते आणि तिला म्हणते, ए सावले, तुला सांगितलं ना चल हो खोलीत म्हणून, तिला कोणीही आज मदत करायची नाही, तिला एकटीलाच हे सगळं करायचं आहे म्हणून. अगं तू कशी अशी गं, तुला एवढं तुझ्या तिनं कमीपणा दाखवण्यासाठी तुझं जीवन तिनं खराब केलं आणि तरी देखील तू तिला मदत करायला निघाली आहेस म्हणून.
खरंच तुला मानावं लागेल, एवढ्या मोठ्या मनाची कशी काय गं तू आहेस पोरी. आणि त्यानंतर मात्र सावलीला ती सांगत असते की जा इथून, तिचं तिला करू देत म्हणून. शिक्षा ही तिलाच भोगावी लागणार आहे, कारण चुकी ही तिनं केलेली आहे म्हणून. आणि त्यानंतर आत्याआजी तिथंच काठी घेऊन उभी राहते आणि ऐश्वर्याला सगळी भांडी घासायला लावत असते. आणि त्यानंतर भांडी घासून जेव्हा ऐश्वर्या रूममध्ये जात असते तेव्हा तिथे तिला नील दिसतो आणि नीलसुद्धा तिच्याकडे रागाने बघत असतो आणि म्हणत असतो की ऐश्वर्या, किती दिवस अजून ही कटकारस्थानं तू करणार आहेस म्हणून, तुला काय भेटतं नक्की हे सगळं करून? तेव्हा ऐश्वर्या म्हणत असते की बस झालं, अगोदरच माझे हात दुखायला लागलेले आहेत आणि माझं डोकं आता दुखायला लागलेलं आहे, आता तू अजून माझं डोकं फिरवू नको म्हणून. अरे नील म्हणत असतो, पण हे सगळं तू तुझ्या हाताने कशाला वाढवून घेत असतेस म्हणून, प्रत्येक वेळी काही ना काही चुका ह्या तुझ्या हातून घडतच असतात. आणि त्यानंतर ऐश्वर्या त्याचं काहीच ऐकत नाही आणि तिकडे तोंड करून ही झोपी जात असते. तर मित्रांनो, बघूया आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये काय गमतीशीर असे व्हिडिओज येत आहेत. तर नक्की मित्रांनो, असाच भाग हा झाला असेल असं मला वाटत आहे. तुम्हाला हा मी सांगितलेला भाग कसा वाटला आहे कमेंट करून मला नक्की सांगा. भेटूया आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.